सन 2022 मध्ये राज्यात भाजप महायुती सरकार सत्तेवर आलं आणि राज्याच्या विकासाला नवी दिशा मिळाली. सार्वजनिक बांधकाम मंत्रिपदाची धुरा माननीय ravindra chavan यांच्याकडे आली. त्यांच्या दूरदर्शी नेतृत्वाखाली 2 वर्षात बांधकाम विभागानं राज्यभरात रस्ते, पूल आणि इमारतींच्या कामांसाठी तब्बल 56,442 कोटी रुपयांचा निधी दिला आहे. त्यामुळे वर्षानुवर्षे रखडलेली कामं मार्गी लागली. बांधकाम विभागाने पुणे जिल्ह्यातील बारामती विधानसभा मतदारसंघात केलेली कामे पुढील प्रमाणे आहेत. इंदापूर बारामती निरा राज्यमार्ग 121,
पहिला हा रस्ता होता लहान छोटा होता, आता ही मोठा केला पालखी महामार्ग म्हणून. आता डबल 4 वाहनं बसू शकतात. वाहनांची संख्या वाढल्यामुळं आता रस्त्याचे बी रुंदीकरण वाढण्याची गरज होती, ते झालेले आहे. रस्ता पूर्ण व्यवस्थित सगळा झालेला आहे, काम बी चांगलं झालेलं आहे, झाडाची निगा बी चांगलेली राखलेली आहे.
रस्त्याचं आधी जे होता ते खड्डा खुडवाय जर भरपूर होतं, पण हे आता काम झाल्यापासून रस्ता व्यवस्थित झालेला आहे. रस्ता झाल्यापासून हे बाकी रस्त्याच्या कडेला दुकानं बिकानं व्यवस्थित आता चालायला लागली आमची सुद्धा.
सासवड सुपा उंडवडी पारवाडी भिगवण रोड प्रमुख जिल्हा मार्ग 61 येथे लहान पुलाचे बांधकाम करणे. मोरगाव बाबुर्डी कऱ्हाटी रस्ता प्रमुख जिल्हा मार्ग 130, नीरा मुर्टी मोरगाव दंडवाडी रस्ता प्रमुख जिल्हा मार्ग 67 येथे लहान पुलाचे बांधकाम करणे. शिरूर सुपा सांगवी राज्यमार्ग 118.
या गावामधील पहिला रोड एकदम खराब होता. मुलांना शाळेत येताना जाताना बाकीचं दळणवळण एकदम कमी होतं, पण आता इथं रोड झाल्यामुळं इथलं दळणवळण वगैरे वाढलेलं आहे. कॉलेजच्या मुलांना जायची व्यवस्था झालेली, एसट्या वगैरे येतात जातात, त्यामुळे सुविधा बरी वाटते.
79.43 किलोमीटर लांबीचे रस्ते आणि पुलांची कामे नियोजित आहेत. यापैकी काही कामे पूर्ण झाली असून उर्वरित प्रगतीपथावर आहेत. रस्त्यांची ही कामे पूर्ण झाल्यानंतर मतदारसंघातील नागरिकांचं दळणवळण सोपं होणार आहे. दर्जेदार रस्त्यांमुळे प्रवास सुरक्षित आणि जलद होणार आहे. बारामतीकरांना शिक्षण, आरोग्य, व्यापार, प्रवास तसेच पर्यटन, शेतमाल वाहतुकीसाठी या रस्त्यांचा मोठा उपयोग होणार आहे. पुलांचे बांधकाम केल्याने पावसाळ्यात विस्कळीत होणारी वाहतूक बारमाही सुरू राहणार आहे. बारामती, तांदुळवाडी, कटफळ, पारवाडी, मेडद, सांगवी, खांडज, मेखळी, सोनगाव, घाडगेवाडी, मळद, काटेवाडी, निरावागज, नारोळी, कोळोली, देऊळगाव, रसाळ, मोरगाव, बाबुर्डी, मुर्टी, काबळेश्वर, थोपटेवाडी आदी गावांना या रस्त्यांमुळे लाभ होणार आहे.
मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री devendra fadnavis, उपमुख्यमंत्री अजित पवार यांचं मार्गदर्शन आणि सार्वजनिक बांधकाम मंत्री ravindra chavan यांचं कणखर आणि दूरदर्शी नेतृत्व यामुळे ही कामं होत आहेत. बारामती मतदारसंघाच्या विकासाला चालना मिळणार आहे.